मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत खूप दिवसांनी पुन्हा एकदा नदीवरती. मागेसुद्धा आपण नदीवरती येऊन व्हिडिओ बनवला होता, तुम्ही पाहिला असेल. तर मंडळी आता आपण फिरण्यासाठी म्हणजे मी आंघोळी करण्यासाठी आलो होतो आणि तुम्हाला माहिती आहे की इथं आमचं बांधण आहे. तर आता त्या हुद्यामध्ये ना बांधणामध्ये ना हा एक मासा पडला होता आणि आता ना आपण इकडे एक शेकोटी पेटवलेली आहे बघा विस्तव. आता संध्याकाळचे ना जवळजवळ सहा वाजायला आलेत. तर हा मासा आता आपण ना भाजून खाऊया. <laughs> मस्त आहे, ताजा ताजा मासा आहे, जिवंत होता. आता थोडा टाईम झाला आहे, म्हणजे पंधरा वीस मिनटं झालं आहे. तर आता आपण विस्तव पेटवलेली आहे, आता भाजून खाऊया. तर मंडळी खरं सांगायचं म्हटलं ना तर आता सध्या मी गावाकडे आहे. गावाकडे तसं म्हणाल तर खूप असं छान वाटतं, परंतु बघा आपण किती काही म्हटलं ना तरी जीवनामध्ये जीवन जगण्यासाठी आपल्याला पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. आता मी इथे अगदी निवांत आहे, ते ना कसली दगदग आहे, ना कसला त्रास आहे, ना गाड्यांचा त्रास आहे. इथे एकदम अगदी शांतता आहे. मात्र त्याचवेळी आता मी इथे आहे, एकदम निवांत आहे, परंतु त्याचवेळी काही लोक शहरांमध्ये काम करतायत आणि ते मात्र पैसे कमवत आहेत. तर आपण असं म्हणतो की बाबा गाव चला, गावाला छा बरं, परंतु किती म्हटलं तरी आपल्याला जीवन जगण्यासाठी पैसा हा खूप महत्त्वाचा असतो आणि तो मिळवण्यासाठी आपल्याला शहरांमध्ये जावं लागतं, कारण का शहरामध्ये ते मिळवण्याची साधनं खूप असतात, गावाकडे त्याचे सोर्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे कितीही म्हटलं तरी आपल्याला हा असं जीवन आपण म्हणतो चांगलं, परंतु ते सोडून आपल्याला शहरांमध्ये जावं लागतं. तर आपण किती म्हटलं की नाही गाव बरं, कोणी सांगत असेल तुम्हाला की बाबा ठीक आहे गाव बरं गाव बरं, परंतु ते फक्त बोलण्यापुरतं आहे. आपण जर रियालिटी बघितली तर ते शक्य नाही आहे. तर <laughs> आता मी जरी म्हणत असलो आता की बाबा मस्त निवांत आहे मी, परंतु आता त्याच वेळी काही लोक शहरांमध्ये ग काम करत आहेत आणि पैसे कमवत आहेत. आता इथे मात्र मी मला काय मिळणार आहे, इथं फक्त शांतता आहे. बघा आपण जर समाधानी राहून जर आयुष्य जगलो की बाबा मला पैसे नाही भेटले तरी चालतील, मात्र मला शांतता हवी, दगदग नको, तर तुम्ही गावाकडे राहू शकता. मात्र तुम्हाला साधं जीवन जर नको असेल, जर तुमचे गरजा खूप असतील, त्या भागवण्यासाठी मात्र तुम्हाला शहरांमध्येच जावं लागेल, त्यासाठी पर्याय नाही आहे. त्यामुळे बरेचसे लोक आता गाव सोडून शहराकडे जातात, कारण का आपल्या गरजा खूप आहेत, त्या वाढलेल्या आहेत, त्यासाठी पैसा लागतो आणि तो मिळवण्यासाठी शहरांकडे जावं लागतं नाईलाजाने. मात्र काही लोकं मात्र त्यातून अशी अपवाद असतात काही लोकं की त्यांना म्हणजे असं नाही की बाबा त्यांना काही करायचं नसतं, पण त्यांना ते दगदग नको हवी असते, शांतता हवी असते, जे काही मिळेल थोडेफार पैसे त्यामध्ये समाधानी असतात. अशा लोकांची संख्या ना खूप कमी आहे, कारण का असे एवढं समाधानी कोणी नाही, कारण का पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो प्रत्येकाला हवा असतो. तर तेवढं काहीच मोजकेच लोक असतात ते.
ते म्हणजे ते वेगळीच लोकं असतात. त्यांना म्हणजे असं म्हणू ना की ती दगदग ती तेवढं नको, पैशासाठी हाव नसते. तर त्या लोकांना तुम्ही असं म्हणू शकत नाही की त्यांना काही आयुष्यात करायचंच नाही आहे म्हणून ते लोकं तसा विचार करतात. तर तसं नाही आहे. ते सुद्धा गावाकडे राहून काही ना काहीतरी करत असतात आणि आपलं उपजीविका करत असतात. मात्र त्यांना ती दगदग नको हवी असते. त्यांनी ठरवलं तर ते सुद्धा तसं काही करू शकतात. मात्र ते त्यात जे काही मिळतं त्यामध्ये समाधानी असतात आणि अशी लोकं खूप फारच कमी आहेत, तेवढी जास्त नाही आहेत. मात्र जर आपण तेवढ्या समाधानी राहू श शकत नाही तर आपल्याला मात्र त्या गरजा गावामध्ये राहून तशा सगळ्यांनाच पूर्ण करता येणार नाही, कारण का तेवढे सोर्सेस सगळ्यांना मिळतील असे नाही. मात्र शहरांमध्ये गेल्यानंतर प्रत्येकाला एक संधी असते काही ना काहीतरी करण्याची, अन् कुठे ना कुठेतरी जॉब मिळतो. मात्र गावाकडे तसं नाही आहे. गावाकडे संधी आहे परंतु ती सर्वांनाच नाही. जसं शहरांमध्ये एखादा छोटा व्यवसाय जरी सुरू केला, एखादं छोटंसं दुकान जरी टाकलं तरी ते चालू शकतं. मात्र तुम्ही जर तेच जर गावाकडे दुकान टाकलं तर मात्र ते तुम्ही दिवसभर बसा तरी तिथे तुमचा धंदा होणार नाही. मात्र तेच जर तुम्ही शहरांमध्ये सकाळचे दोन तास जरी धंदा लावलात ना तरी पण त्यातून तुमचा दिवसभराचं उत्पन्न निघू शकतं, एवढं उत्पन्न मिळू शकतं. त्यामुळे आपण कितीही म्हटलं गाव चांगलं तर ते फक्त बोलण्यापुरतं आहे, रियालिटीमध्ये तेवढं शक्य नाही आहे. तर त्यामुळे <laughs> बघा आता मी ते मासा भाजते, आता मासा भाजला आहे बघा. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल, तर नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. मी आपला आज सहज आलो, मला माझीसुद्धा ना तब्येत बरी नाही आहे. तीन चार दिवसापासून ना थोडंसं मला असं वीकनेस वाटतं आहे, तर त्यामुळे मी जास्त कुठे बाहेर जात नाही. आज म्हटलं चला घरीच, दिवसभर मी घरीच होतो सकाळपासून, तर म्हटलं आज जरा नदीवरती जाऊन फिरून येऊया. मस्तपैकी आंघोळ वगैरे केली आता मी आणि थोडा वेळ बसलो इकडे, शांत जरा बरं वाटतं. तर मंडळी बघा, गावाकडे कसं मजुरी रोज मिळते असं नाही, आणि मजुरी म्हणजे ते असते शेतांमध्ये वगैरे काम किंवा रानांमध्ये काम असतं, ते काम सर्वच लोकं करतील असं नाही है ना. गावाकडे जॉब प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आता घरामध्ये सपोज चार माणसं आहेत आणि चार माणसं असतील तर गावा त्या चार माणसांना प्रत्येकालाच गावामध्ये जॉब भेटेल असं नाही, किंवा गावापासून जर शहर जवळ असेल तर थोडाफार काहीतरी होऊ शकतं. मात्र त्या चार माणसं मग आता करणार काय, ते काम काय करणार? त्यातला एखाद दुसरा माणूस असतो तो मजुरीला जातो, आणि मजुरी म्हणजेच काय, कुठे शेतामध्ये काम आहे ना, अशी कामं असतात, ते प्रत्येकजण करेलच असं नाही. मात्र शहरांमध्ये गेल्यानंतरला काही ना काही छोटं मोठं काम मिळतंच मिळतं आणि मग मिनिमम दहा पंधरा वीस हजार रुपये पगार असतो. आता चार लोकं आहेत, आता चार लोकं ती जर शहरांमध्ये गेली, प्रत्येकाला पंधरा पंधरा हजार रुपये जरी पकडला पगार तरी साठ हजार रुपये होतात. मात्र इकडे त्या चार लोकांना इकडे गावाकडे जॉब मिळेलच असं नाही. तीस महिन्याचे तीस दिवस आहेत तर तीस दिवसापैकी दहा दिवस जॉब मिळताना मुश्किल, आणि तो ते प्रत्येकाला मिळणार नाही, त्यातील दोघांनाच, आणि ते पण ते शेतांमध्ये वगैरे काम करणारे असतील तरच. तर हे हा फरक आहे. त्यामुळे आपण किती म्हटलं तरी शहरांमध्ये हे जावंच लागतं.
तर तुम्हाला काय वाटतं? या मासा खायला या आता. <laughs> एक मासा आहे छोटासा. तर अ, तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. अ, तर अ, चला भेटू पुन्हा. अ, आणि हो, आपण आता व्हिडिओज बनवणार आहोत. खूप दिवस झाले ना, मला माझं एज्युकेशनल चॅनल आहे तिकडे थोडंसं मला लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे मला मग असे ब्लॉग ब्लॉगिंगच्या चॅनलवरती मला बाहेर कुठे जात ना जाता येत नाही जास्त. तर जसं वेळ भेटतो तसं मग मी व्हिडिओ बनवतो थोडंफार, मग जाऊन येतो बाहेर फिरून. अ, तर तसं काय ब्लॉगिंगचं चॅनल काय एवढं माझं तसं काय ग्रो होणार नाही आहे ना, त्यावरती लक्ष दिलं तरच ग्रो होईल. आणि नाही तर एखादा व्हिडिओ टाकतो आठवड्याने, दुसऱ्या आठवड्यात एखादा कधीतरी, तर तसं काय होणार नाही. बघूया पुढे कसं काय होतंय. तर चला मंडळी, आणि याबद्दल मी आता जे बोललो त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा. चला तर भेटू पुन्हा, बाय.